नमस्कार मित्रांनो, बघू शकता आमच्या गल्लीतले बैल सगळे एकत्र आलेले आहेत आणि अजून काय बैल राहिले ते यायचे. हे बघू शकता बैल किती भारी भारी सजवलेत बैल, बघू शकता. आता आम्ही गावात जाणार आहे मंदिरापाशी. बघू शकता मंदिरापाशी आलेलो तर आम्ही आणि सगळे बैल बघा, बैल पोळा किती मोठा भरलाय काय नाही. तुमच्या तुमच्या गावात किती मोठा बैल पोळा भरतो ते कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघू शकता मित्रांनो, कशा प्रकारे आमच्या गावात बैलपोळा साजरा केला जातो. किती भारी भारी सजवलेले बैल बघू शकता मित्रांनो. आमच्या गल्लीतले बैल यायचे राहिले, येऊ राहिले, बघू शकता तुम्ही. आता आलेले आहेत आमच्या गल्लीतले बैल, तुम्ही बघू शकता. बघू शकता मित्रांनो, बैल एवढे भारी भारी सजवले बैल, लय भारी वाटलं. मी 2 वर्षातून आज पहिली बार बघू राहिलो बैलपोळा. 2 वर्ष झालं मी पुण्याला होतो, आज आलो तर एवढं भारी वाटलं ना बैलपोळा बघून. बघा मित्रांनो, बैलपोळा फुटला आणि लेट व्हिडिओ काढला, कारण की बैल लय पळत होते. एक फुगा फुटला का बैल लगेच घाबरायची. आणि इथं व्हिडिओ संपवतो. Bye bye.